नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, महिलांना सर्वात जास्त कोणत्या वयात जास्त गरज असते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 30 ते 45 वयात. प्रश्न पुढचा आहे, कोणती भाजी खाल्ल्याने त्वचेचा रंग उजळतो? ए पालक, बी गाजर, सी कोबी, डी मेथी. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी गाजर. प्रश्न पुढचा आहे, महिला पुरुषाचे कोणता सामान पाहून स्वतः म्हणते करायला? योग्य उत्तर आहे मोठं लांब जाड अवजार पाहून. प्रश्न पुढचा आहे, ढोबळी मिरची खाल्ल्यास कोणता त्रास कमी होतो? ए लठ्ठपणा, बी संधिवात, सी कावीळ, डी पोटदुखी. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए लठ्ठपणा.